सुदृढ हृदय आणि निरोगी आयुष्य या मालिकेतील दहाव्या सत्रात आपले मी स्वागत करतो. मी डॉक्टर नीलकंठ करंदीकर, हृदयरोगतज्ञ. माझा व्हॉट्सॲप नंबर नोट करा, nine eight two two zero six one three eight three. मी हृदयाच्या तपासण्या हार्ट क्लिनिक आणि अल्फा डायग्नोस्टिक्स इथे करतो टिळक रोडच्या. तसंच interventional cardiology procedures Ruby Hall Clinic, Dinanath Mangeshkar Hospital आणि सह्याद्री हॉस्पिटल येथे करतो. मला गुणश्री प्राध्यापक कार्डिओलॉजी हा एक बहुमानच मिळालेला आहे आणि मुंबई विद्यापीठाचे डी एम हृदयरोगशास्त्र या सुपर स्पेशालिटीच्या परीक्षेतले पहिले सुवर्ण पदक मलाच मिळालेले आहे. आज आपण एक महत्त्वाच्या विषयाकडे वळत आहोत, अस्थिर अंजायना. त्याचं खरं नाव आहे अनस्टेबल अंजायना, पण त्याचं मराठी ट्रान्सलेशन करून त्याला मी अस्थिर अंजायना असं म्हणत आहे. तुमच्या हृदयाचे ऐका, ते ओळखते की काहीतरी बरोबर नाही. लक्षणे तुमच्यासाठी नेहमीसारखी वाटत नसतील तर डॉक्टरांशी नक्कीच बोलून घ्या. हे ज्यांनी कोणी लिहिलेले आहे हे अत्यंत खरं आहे आणि अनस्टेबल किंवा अस्थिर अंजायनाला हे अगदी तंतोतंत लागू होतं. आपण याआधीच पाहिलं आहे की अंजायना म्हणजेच हृदयाला रक्तपुरवठा कमी पडल्यावर ज्या वेदना होतात त्या कुठे होतात, तर छातीच्या मध्यभागी, मान, जबडा, डावा खांदा, डाव्या हाताचा आतला भाग, कधी कधी उजवा खांदा आणि उजव्या हाताचा आतला भाग, इथे या वेदना होतात. आणि ह्या वेदना ज्या आहेत किंवा छातीतले दुखणे हे जे आहे ते अनेक आठवडे किंवा महिने किंवा वर्षसुद्धा स्थिर असते, त्याच्यात लक्षणीय बदल होत नाही. मी एक तुम्हाला उदाहरण देऊ इच्छितो या ठिकाणी. एक प्रोफेसर आहेत जे लेक्चर द्यायला आपल्या विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये जायचे आणि लेक्चर हॉल तिसऱ्या मजल्यावर होता आणि लिफ्ट नव्हती, तेव्हा त्यांना ते तीन मजले चढून जावं लागायचं. काही दिवसांनी त्यांना तीन मजले चढल्यावर छातीत थोडंसं अस्वस्थ वाटायला सुरुवात झाली आणि त्यांनी काही त्याच्याकडे जास्ती लक्ष दिलं नाही आणि लेक्चर थोडा वेळ बसले लेक्चर हॉलमध्ये जाऊन की ते दुखणं कमी होऊन जायचं. प्रोफेसर साहेब लेक्चर घ्यायचं, पूर्ण लेक्चर घ्यायचे, जिना खाली उतरून घरी जायचे, मग परत कधीही दुखणं त्यांना ते व्हायचं नाही. आठवड्यातनं तीनदा त्यांना लेक्चर घ्यायला लागायचं, भाषण द्यावं लागायचं मुलांसमोर आणि प्रत्येक वेळेला ही थोडंसं त्यांना हे अनइझिनेस किंवा छातीत जडपणा जाणवायचा. तो जडपणा किंवा ते जे दुखणं होतं ते दोन एक मिनटं फार तर टिकायचं आणि फार त्याचा काही त्यांना त्रास व्हायचा नाही आणि ते दोन मिनिटानंतर तिथे थोडा वेळ खुर्चीत बसले की जायचं सुद्धा. ह्याच्यात आपण बघ लक्षात घेऊया की ह्या स्थिर अंजायनामध्ये, स्टेबल अंजायनामध्ये लक्षणीय बदल होत नाही आठवडे, महिने किंवा वर्षसुद्धा. म्हणजे किती वेळा होते ते ठरलेलं असतं. प्रोफेसर साहेब तिसऱ्या मजल्यावर गेले की व्हायचं. कालावधी दोन मिनिटं, तीव्रता माइल्ड म्हणजे कमी आणि शारीरिक श्रम श्रमाची क्षमता तीन मजले चढणे हे असायची. हे सगळं या या ज्या चार मुद्दे जे आहेत ह्याच्यात कोणताही लक्षणीय बदल अनेक दिवस होत नव्हता. याचा अर्थ कोरोनरी रक्तवाहिनीत अडथळा आहे पण स्थिर आहे आणि वाढत नाही आहे असा ह्याचा अर्थ होतो. इथे आपण बघूया, हे बघा इथे पंच्याहत्तर टक्के ब्लॉकेज दिसतंय. ही रक्तवाहिनीतनं रक्त पुढे जातही आहे आणि अनेक महिने किंवा वर्ष हे एवढाच ब्लॉक आहे, तो काही वाढत नाही आणि प्रोफेसर साहेबांना तेवढंच दुखत राहायचं. नंतर काय झालं आपण बघूया, पण ते पुढचं बघण्याच्या आधी हे जे स्टेबल अंजायना आहे याच्यात रक्तवाहिनी चरबीचे थर जरूर असतात, ज्याला आपण ॲथेरोस्क्लेरोसिस म्हणतो. पण हे जे थर असतात त्याची वैशिष्ट्य काय, तर ही क्रॉस सेक्शन दाखवलेलं आहे या कोरोनरी रक्तवाहिनीच्या, जी हृदयाला रक्तपुरवठा करते. ही कोरोनरी रक्तवाहिनीची भिंत किंवा वॉल म्हणता येईल आणि त्याच्यावर हा लिपिड कोर, मेद गाभा, ही चरबीचा थर बसलेला आहे आणि त्याच्यावरचे हे आवरण आहे की ज्याला कॅप म्हणता येईल. हे जे आवरण आहे हे बऱ्यापैकी जाड आहे आणि त्याच्यामुळे हा लिपिड कोर काही वाढत नाहीये जास्ती. आणि ही अशी परिस्थिती अनेक आठवडे, महिने किंवा वर्ष प्रोफेसर साहेबांची असणार आणि त्यांनी काही त्याची विशेष पर्वा केली नाही त्यावेळेला. मात्र समजा हे जे हा जो प्लाक आहे, जो आपण मधला म्हटलं की मेद गाभा, याच्यामध्ये कधी कधी रक्तस्राव होऊ शकतो आणि एखाद्याची जर ही जी आवरण आहे किंवा कॅप आहे ती जर फारशी जाड नसली तर हा रक्तस्राव होण्याचा संभव जास्ती. पण याच्यामुळे काय झालंय बघा की ही जी रक्तवाहिनीमुळे सॉरी हे जे प्लाक आहे त्याच्यामुळे जो अंतर्व्यास आहे रक्तवाहिनीचा कोरोनरी, तो जो बघा हा इतका होता, तो हा प्लाक फुटल्यामुळे एकदम कमी झालेला आहे आणि त्याच्यामुळे अनस्टेबल अंजायना हा प्रकार उद्भवतो आणि रुग्णाचा त्रास वाढतो. या चित्रात दाखवले, हा बघा पंच्याहत्तर टक्के होता तेव्हा अनेक वर्ष स्टेबल होता, इथे आता नव्याण्णव टक्के दाखवलेला आहे. म्हणजे जर हा नव्याण्णव टक्के एकदम वाढला तर नक्कीच लक्षणं वाढणार. अस्थिर अंजायनाची वैशिष्ट्य काय? अनस्टेबल अंजायना गेल्या काही दिवसात किंवा आठवड्यात तीव्रता वाढली तर त्याला अस्थिर अंजायना किंवा अनस्टेबल अंजायना म्हणतात. लक्षणीय वाढ तीन गोष्टीत होते: कालावधी, तीव्रता, त्रास परत परत होण्याची वारंवारता. आपण प्रोफेसर साहेबांचंच उदाहरण घेऊया की लेक्चर घ्यायला वरती तीन मजले चढून जाताना त्यांना दुसऱ्या मजल्यावरच छातीत त्रास व्हायला लागला. कसं बसं तिसरा मजला चढून गेले आणि मग जास्ती वेळ बसल्यावर त्यांना उभं राहून लेक्चर घेता आलं. यावेळी त्यांना तीव्रता निश्चित वाढली. दोनच मिनिटं दुखत होतं ते आता जवळजवळ दहा मिनिटापर्यंत यावेळेला दुखलं. आणि ही तीव्रता म्हणजे मॉडरेट टू सिव्हिअर झाली. कालावधी दहा मिनिटापर्यंत वाढला आणि त्रास परत परत होण्याची वारंवारता, म्हणजे त्यांचं घरसुद्धा दुसऱ्या मजल्यावर होतं, तिथे जाताना त्यांना काहीच त्रास होत नव्हता, पण आता दोन मजले चढल्यावर पण त्रास व्हायला लागला. ही जी सगळी लक्षणीय वाढ झालेली आहे त्यांच्या अंजायनामध्ये, त्याला अस्थिर अंजायना झालं असं समजण्याला हरकत नाही. आणि लक्षणीय घट कशात? शारीरिक श्रमाची क्षमता. म्हणजे आपण आत्ताच पाहिलं की प्रोफेसर साहेब तीन मजले चढू शकत होते, ते आता दोनच मजले चढू शकतायत. याचा अर्थ कोरोनरी रक्तवाहिनीत अडथळा वाढत आहे. हेच आपण पाहिलं की हा जो अडथळा आहे तो एकदम रक्तस्राव होऊन वाढलेला आहे आणि हे बघा इथे नव्याण्णव टक्के दाखवलेलं आहे.
कोरोनरी धमनी रोग वेगवेगळ्या प्रकारे प्रकट होतो, त्याची रूप वेगवेगळी आहेत. स्थिर अंजायना पेक्टोरिस म्हणजे स्टेबल अंजायना याबद्दल आपण भरपूर चर्चा केली आहे. मागाच्या स्लाइडमध्ये पण आपण दाखवलं आहे की त्याची तीव्रता, वारंवारता आणि एक्सरसाइज कपॅसिटी म्हणजे शारीरिक श्रम करण्याची त्या माणसाची क्षमता, हे सगळं जे आहे हे आणि कालावधी सुद्धा, हे सगळं अनेक आठवडे किंवा वर्ष कॉन्स्टंट राहतं. तर स्थिर अंजायना झाला. आता अस्थिर अंजायनाबद्दल आज आपण चर्चा केली आहे. याचा जास्ती तीव्र प्रकार म्हणजे हृदयविकाराचा झटका आणि त्याहूनही तीव्र म्हणजे अचानक मृत्यू ओढवणे. हे सगळे जे वाढलेल्या अंजायनाचे प्रकार आहेत, अंजायनाच्या हून जास्ती तीव्र प्रकार आहेत स्टेबल अंजायनाच्या, त्यांना अक्यूट कोरोनरी सिंड्रोम असं नावही दिलं गेलं आहे. आणि आज आपण फक्त अस्थिर अंजायना पेक्टोरिस याची चर्चा करत आहोत आणि ह्याला हा अस्थिर अंजायना अक्यूट कोरोनरी सिंड्रोमचाच एक प्रकार आहे. हृदयविकाराचा झटका आणि आकस्मिक मृत्यू कधी होतो याबद्दल आपण पुढच्या सत्रांमध्ये चर्चा करूया आणि इतर प्रकारे कोरोनरी धमनी रोग कसा प्रकट होऊ शकतो त्याबद्दलही नंतरच्या सत्रांमध्ये आपण नक्की चर्चा करूया. परत एकदा एक समरी टाईप सारांश आपण काय बोललो त्याच्याबद्दल. तीव्र कोरोनरी सिंड्रोम किंवा अक्यूट कोरोनरी सिंड्रोम हे जे आपण संज्ञा पाहिली त्याच्याबद्दल आपण आता बोलूया. पुरुष आणि स्त्रियांमध्ये दिसणारे सर्वसामान्य लक्षण म्हणजे छातीत दुखणे किंवा अस्वस्थता, अंजायना, त्याचे वर्णन अनेकदा असे केले जाते, छाती आवळल्यासारखी वाटणे. पण ही जर तीव्र झाली आवळल्यासारखं वाटण्याचं लक्षण तर ते अनस्टेबल अंजायना समजायला हरकत नाही. वेदना तीव्र झाली की अनस्टेबल अंजायना समजावी आणि वेदना काही मिनिटापेक्षा जास्त टिकली तरही ती अनस्टेबल अंजायना समजावी. आपण हे आधीच पाहिलेलं आहे की अस्वस्थता शरीराच्या वरच्या भागाच्या इतर भागात देखील पसरू शकते. उदाहरणार्थ मान आणि जबडा, डाव्या हाताची आतली बाजू आणि डावा खांदा, त्याहून कमी प्रमाणात उजव्या हाताची आतली बाजू आणि खांदा, जास्ती करून डाव्या हातालाच जास्ती करून लक्षणं दिसतात. पोटाचा वरती वरील भाग, मागच्या आपण सत्रात पाहिलं की पोटाच्या वरील भागात सुद्धा अस्वस्थता किंवा दुखायला लागलं तर तो अंजायनाचाच भाग असू शकतो आणि पाठीला सुद्धा कधी कधी दुखापत पोहोचू शकते.
एक महत्त्वाचं अनस्टेबल अंजायना बद्दलचं बोलायचं म्हणजे की नुसतं दुखणंच नाही तर इतर काही लक्षणं सुद्धा अनस्टेबल अंजायनामध्ये दिसू शकतात. छातीत दुखण्यासोबत किंवा छातीत न दुखता सुद्धा इतर लक्षणं दिसू शकतात. उदाहरणार्थ मळमळ होणे, उलट्या होणे, थंड घाम फुटणे, डोक्यात हलके वाटणे किंवा चक्कर येणे, कधीकधी बेशुद्ध पडणे आणि चिंता किंवा विनाश होणार आहे अशी एक भयानक भावना मनात निर्माण होणे, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या जास्ती करून अनस्टेबल अंजायना किंवा अस्थिर अंजायनामध्येच दिसून येतात. तेव्हा ज्या रुग्णाला अंजायना आहे, डॉक्टरांकडनं औषधं घेऊन त्यांनी चालू ठेवलेली आहेत, त्याचं दुखणं जर वाढलं किंवा ही इतर लक्षणं त्याला जर दिसायला लागली तर ताबडतोब डॉक्टरांकडे जाणं अत्यंत आवश्यक आवश्यक आहे. कारण ही अनस्टेबल अंजायना म्हणजे कोरोनरी रक्तवाहिनीतला अडथळा निश्चित वाढलेला आहे आणि त्याचं रूपांतर छोट्या किंवा मोठ्या हृदयविकाराच्या झटक्यात कधीही होऊ शकतं. डॉक्टरांकडे गेलं की हृदयरोगाचं निदान, अनस्टेबल अंजायना वगैरेचं निदान कसं होतं, कसं केलं जातं? रुग्णाची तपासणी डॉक्टर करतात, ब्लड प्रेशर बघतात, छाती तपासतात, रक्त तपासणी याबद्दल आपण नंतर परत बोलणारच आहोत. ई सी जी काढला जातो. बऱ्याच वेळा इकोकार्डिओग्राफी ही एक साधी टेस्ट आहे, ही केली जाते. याबद्दल पण आपण एक विशेष सत्र घेणार आहोत. आणि काही रुग्णांमध्ये हृदयाचे सी टी स्कॅन आणि कोरोनरी एन्जिओग्राफीही केली जाते. ह्यातल्या वरच्या तीन टेस्ट तर प्रत्येक रुग्णामध्ये केल्याच जातात, चौथीही बऱ्याच वेळा केली जाते. या टेस्ट काही विशिष्ट रुग्णांमध्ये जरूर भासल्यास केल्या जातात, हृदयाचे सी टी स्कॅन आणि कोरोनरी एन्जिओग्राफी. तेव्हा आज आपण पाहिलं की स्टेबल अंजायनाचं रूपांतर अनस्टेबल अंजायनामध्ये कसं होऊ शकतं, त्याची लक्षणं काय असतात आणि हे फार महत्त्वाचं आहे की हे ओळखावं आणि रुग्णांनी ताबडतोब डॉक्टरांना दाखवायला जावं. आजचं हे सत्र पाहिल्याबद्दल आपले मनःपूर्वक धन्यवाद. आणि अशीच ही सत्र आपण जरूर बघत राहा. आपण माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलंच असेल, नसेल जर केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि थम्सअप द्या, कॉमेंट्स लिहा. तुम्हाला एक मजेदार किस्सा सांगतो. माझी स्वतःची बहीण माझा हा रेकॉर्डिंग बघत होती आणि तिने मला सजेशन दिलं की तू हा जो पॉइंटर वापरतोस, हा जो पॉइंटर आता दिसतोय तुम्हाला, हे आम्हाला कळत नाही, नीट दिसत नाही, तेव्हा तो जरा मोठा कर. हे तिचं सजेशन मानलं मी आणि ह्या आजच्या ह्या सत्रामध्ये हा बघा, हा लाल भडक रंगाचा पॉइंटर आपण बघतात. अशी जर महत्वाची सजेशन सुद्धा असली जरूर द्या, कॉमेंट्स द्या. परत एकदा आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुढच्या सत्रात नक्की नक्की भेटू.